विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण रांगेतील स्थान कूट प्रश्न रांगेतील स्थान हा घटक अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला ही तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिका कूट प्रश्न रांगेतील स्थान हा घटक अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पहा. एका बागेत अनुक्रमे आंबा, फणस, पपई, चिकू, पेरू या क्रमाने सरळ रेषेत झाडे लावल्यास 34व्या स्थानी कोणते झाड येईल? पहा काय म्हणतंय, आंबा, फणस, त्याच्यानंतर आंबा, फणस, पपई, त्याच्यानंतर चिकू, त्याच्यानंतर पेरू या क्रमाने झाडे लावल्यास क्रम पहा, आंब्याला 1, 2, 3, 4, 5 या क्रमाने झाडे लावल्यास 34व्या स्थानी कोणते झाड असेल? 34व्या. आता हे आंबा 1, फणस 2, पपई 3, चिकू 4, पेरू 5, परत आंबा 6, पेरू 10, परत आंबा 11, पेरू 15, हे 7, 8, 9, 10, हे 7, 8, 9, 10, हे 12, 13, 14, 15, परत 16, 17, 18, 19, 20, पेरू 25, परत पेरू 30, आणि पेरू 35. मग इथं 35 आल्याच्या नंतर चिकू 34, हो का हे 33, 32, 31. म्हणजे काय करायचं, असं सुरुवातीला एक वेळेस लिहून घ्यायचं, 1 2 3 4, 1 2 3 4 5, बरोबर आहे. 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20 आणि 5 25 आणि 5 30 आणि 5 35, 35वा मिळू लागले आपल्याला. किती 34वा काढा म्हणले. मग 34व्या नंबरला काय आहे, तर 34व्या नंबरला चिकू आहे. म्हणून उत्तर काय असेल आपलं, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल, चिकू. पर्याय क्रमांक 1 ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 का आहे, सुलोचनाच्या मागे 18 मुली व पुढे 5 मुली आहेत. पहा, सुलोचनाच्या मागे 18 मुली, पुढे 5 मुली आहेत. तर सरिता व सुलोचना यांच्यामध्ये 8 मुली आहेत, तर सरिताचा पुढून कितवा क्रमांक असेल? प्रश्न काय काय म्हणतंय थोडंसं बारकाईनं वाचन करा. का सुलोचनाच्या मागे 18 मुली, बरोबर आहे. म्हणजे ही सुलोचना जर आपण इथं धरली तर हिच्या मागं किती मुली येतात, 18 मुली येतात व पुढे 5 मुली, हिच्या पुढं किती मुली येतात, 5 मुली येतात. तर सरिता व सुलोचना यांच्यामध्ये 8 मुली आहेत. सरिता आणि सुलोचना यांच्यामध्ये 8 मुली येतात. तर इथं जर आपण ही सरिता जर धरली तर पहा, सुलोचनाच्या पुढं 5, पाठी पुढं 5 मुली येतात, पाठीमागं किती मुली येतात, 18. आणि या सरिता आणि सुलोचना या दोघीच्या मध्ये 8 मुली येतात. किती मुली येतात, 8 मुली येतात दोघीच्या मध्ये, बरोबर आहे. तर मग आता ही पुढं 5 येतात मुली आणि ही एक म्हणजे सुलोचनाचा कितवा नंबर झाला, पुढून 6वा, 6च्या नंतर हे 8 आणि सरिता 1 म्हणजे एकूण 15 मुली झाल्या. हे 8, 6 आणि 1 एकूण किती झाल्या, 15. म्हणजे या सरिताचा 15वा क्रमांक आहे. तर मग 15वा क्रमांक आहे तर पर्यायामध्ये 15 क्रमांक आहे का, नाही. मग एखाद्या वेळेस आपल्याला प्रश्न असा दिला असेल, या पुढूनच्या ऐवजी जर मागून असं जर त्याला छापायचं असेल आणि तिथे चुकून पुढून असेल तर मग मागून पाहू आपण सरिताचा. आता पहा, ही सुलोचना, तिच्या पाठीमागं 18 मुली येतात, पुढं 5 मुली येतात आणि या दोघीच्या मध्ये 8 मुली येतात. कुणामध्ये? सरिता आणि सुलोचनामध्ये 8 मुली आहेत. इथं सरिता, इथं ही सुलोचना. मग मागून जर म्हणलं तर या दोघीच्या मध्ये 8 मुली आणि हे सरिताचा 9वा. मग पाठीमागून जर म्हणलं तर मग सरिताच्या नंतर हे एकूण 18 मुली येतात. मग सरिताचा 9वा आहे, मग तिच्या पाठीमागं आणखी 9 मुली येतात. मग पाठीमागून जर म्हणलं तर सरिताचा 10वा क्रमांक येतोय. मग 10वा क्रमांक आपल्याला इथं पर्याय क्रमांक 4 दिसतंय. मग एखाद्या वेळेस प्रश्न आपल्याला तशा पद्धतीनं पुढूनच्या ऐवजी मागून विचारायचा असेल त्याला तर तसं येऊ शकतं. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न काय आहे? 35 मुलांच्या रांगेत सचिन मध्यभागी असणाऱ्या मुलाच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर सचिनचा रांगेत उजवीकडून व डावीकडून कितवा क्रमांक असेल? पहा, 35 मुलांची रांग आहे. किती मुलांची रांग आहे ही? ही 35 मुलांची रांग आहे. किती मुलांची? 35 मुलांची रांग आहे, बरोबर आहे. मग ह्याचा मध्यभागी हे इथं मुलगा आहे. ही कोणती बाजू आहे? ही उजवी बाजू आहे. ही कोणती बाजू आहे? ही डावी बाजू आहे, बरोबर आहे. 35 मुलांच्या रांगेत सचिन मध्यभागी असणाऱ्या मुलाच्या डावीकडे, हे मध्यभागी आहे, त्याच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे. डावीकडे हा पहिला, दुसरा आणि तिसऱ्या क्रमांकावर कोण आहे इथं? हे सचिन आहे, डावीकडे मध्यभागी. मग आता हे एकूण 35 मुलं आहेत, मग हे इकडं 17, इकडं 17 मुलं झाले, बरोबर आहे. इकडं 17, इकडं 17 मुलं झाले. तर आपल्याला पुढं काय म्हणते? उजवीकडून व डावीकडून कितवा क्रमांक? उजवीकडून कितवा? हा मध्यभागी जे मुलगा आहे ह्याचा 18वा क्रमांक, कारण की इकडे 17 मुलं आहेत, हा 18वा झाला. 17 पहा, हे 17 अधिक 17 आणि मध्यभागी असणार आहे की एकूण 35 झाले का? 35चा हा मध्यभागचा मुलगा, इकडे 17, इकडे 17, इथं आलं का लक्षात? मग मध्यभागी मुलाचा इकडून बी 18वा क्रमांक येतो, इकडून बी 18वा क्रमांक. मग उजवीकडून 18वा झाला हा, त्याच्यानंतर 19, 20, 21, म्हणजे हा सचिनचा उजवीकडून 21वा क्रमांक आहे.
आणि डावीकडून कितवा क्रमांक असेल? इथं हा मुलगा 17व्या क्रमांकाला आहे, हा 16व्या आणि हा 15व्या, इकडून हा 17व्या, मध्यभागी थांबणारा 18. दोन्हीकडून मध्यभागचा जो मुलगा असतो ना, जर विषम संख्या आहे 35 तर कुणीकडून बी मोजलं तर तेवढ्याच ठिकाणी येतो, तरच तो मध्यभागी येतो. समसंख्या दिलं तर मध्यभागी काढता येत नाही आपल्याला. मग इकडून बी 18वा, इकडून बी 18वा, त्याच्या बाजूचा इकडं आता डावीकडे 17, 16, 15, हे 14, 13. मग इकडून हा कितवा आहे सचिन, तर इकडून सचिन 15वा, म्हणजे उजवीकडून 21वा आणि डावीकडून 15वा. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? कळालं का? काय अवघड आहे का? काहीच अवघड नाही. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. प्रश्न क्रमांक 12 का आहे? प्रश्न क्रमांक 12, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुले प्रत्येक रांगेत आहेत. जर प्रत्येक रांगेत 16 मुले असतील तर मैदानावरील सर्व मुलांच्या पायांची संख्या किती? पहा का म्हणते माहिती आहे का, कवायतीसाठी जेवढ्या रांगा आहेत तेवढीच मुलं आहेत, जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुलं, म्हणजे ही रांगा किती आहेत तर जे प्रत्येक रांगेत आहेत, जर प्रत्येक रांगेत 16 मुलं असतील, एका रांगेमध्ये 16, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, ही एका रांगेमध्ये आपण 16 मुलं धरू. काय करू आपण, एका रांगेमध्ये ही समजा ही रांग आहे, ह्याच्यामध्ये 16 मुलं आहेत. किती मुलं आहेत? 16 मुलं आहेत. जेवढ्या रांगा तेवढीच मुले प्रत्येक रांगेत, एका रांगेमध्ये 16. तर मग ह्या रांगा किती झाल्या अशा, ह्या रांगा पण किती झाल्या, ह्या रांगांची रंग संख्या झाल्या 16. ही रांगा 16 आणि प्रत्येक रांगेत 16 मुलं, 16 मुलं, बरोबर आहे. एका रांगेत 16 मुलं आहेत तर एकूण रांगा किती? 16च रांगा, जेवढी मुलं तेवढेच रांगा, बरोबर आहे. 16 मुलं एका रांगेत, एकूण रांगा 16. तर सर्व मुलांच्या पायाची, मग अगोदर काय करा, मुलांची संख्या काढा. 16 गुणिले 16, 16 गुणिले 16, मुलांची संख्या काय होईल? त्या आपल्याला जर मुलांची संख्या जर मिळाली तर त्यांच्या पायांची संख्या काढता येते आपल्याला, बरोबर आहे. मग 16 गुणिले 16, 16चा वर्ग 256 मुलं आहेत तिथं, 16चा वर्ग 256. मग एक मुलगा बरोबर 2 पाय. मग 256 मुले बरोबर 256 गुणिले 2 भागिले 1, बेसकम 12ला 2 हातच्याला 1, बेपंच 10 1 11 हातच्याला 1, बेदोनी 4 1 5, 512 पायांची संख्या आहे. 512 पायांची संख्या आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3 512. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक 13 का आहे? प्रश्न क्रमांक 13 पहा. एका रांगेत 23 मुले उभी आहेत. एका रांगेत किती मुलं उभे आहेत? 23 मुले उभे आहेत. बरोबर मध्यभागी रवी उभा आहे, त्याच्या उजवीकडे पूजा उभी आहे, तर तिचा रांगेतील पुढीलपैकी कोणता क्रमांक असेल? पहा, चला, एका रांगेत 23 मुले उभी आहेत, बरोबर मध्यभागी रवी उभा आहे, त्याच्या उजवीकडे पूजा उभी आहे, तर तिचा रांगेतील पुढीलपैकी कोणता क्रमांक असेल? पहा, प्रश्न काय म्हणतोय? एक अशी रांग आहे, उजवी आणि डावी म्हणले की समजायचं आडवी रांग आहे, बरोबर आहे. हे 23 मुले उभी आहेत. एकूण किती मुलं आहेत? हे 23 मुलं आहेत. एकूण या रांगेमध्ये 23 मुलं आहेत, बरोबर आहे. बरोबर मध्यभागी रवी आहे, इथं रवी आहे, कुठं? मध्यभागी आहे. हे इथं मध्यभागी कोण आहे? रवी आहे. मग आता हा मध्यभागी आहे, एकूण 23 मुलं आहेत, म्हणजे हे 12, सॉरी हे 11, हे 11 आणि हे 11, 22 आणि रवीचा आहे 23, एकूण 23 मुलं झाले. उजवीकडे 11, डावीकडे 11, बरोबर आहे. ही ह्याची उजवी बाजू, ही ह्याची डावी बाजू. मध्यभागी रवी उभा आहे, त्याच्या उजवीकडे पूजा उभी आहे, त्याच्या उजवीकडे इकडे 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 इथं कोण उभे आहे? पूजा उभी आहे उजवीकडे, बरोबर आहे. तर तिचा रांगेतील पुढीलपैकी कोणता क्रमांक असेल? आता पहा, ही इकडे रवीच्या इकडे किती मुलं आहेत? 11. म्हणजे इकडून हिचा कितवा क्रमांक असेल? 11वा. आणि रवीचा कितवा असेल? 12वा. पूजाचा इकडून 11वा, उजवीकडून 11वा आणि डावीकडून 13वा नंबर असेल. डावीकडून कितवा असेल? 13वा नंबर असेल. तर मग आपल्याला डावीकडून पूजाचा क्रमांक 13 येतो, हे रवी 12 आणि 13, आणि उजवीकडून पूजाचा क्रमांक 11 येतो. तर मग 13 पर्यायात आहे का? नाही, 11 आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घ्या. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. का आहे प्रश्न क्रमांक 14? पहा, प्रश्न क्रमांक 14, एका रांगेत काही मुली उभ्या आहेत. शबाना म्हणते माझा शेवटून 7वा क्रमांक आहे. शकीला म्हणते माझा सुरुवातीपासून 12वा क्रमांक आहे आणि शबाना माझ्या बरोबर दुसऱ्या स्थानावर आहे. तर त्या रांगेत एकूण मुली किती? पहा प्रश्न काय म्हणतंय पहा व्यवस्थित. एक रांग आहे, त्या रांगेत काही मुली उभ्या आहेत. शबाना म्हणते माझा शेवटून 7वा क्रमांक आहे, म्हणजे हे इकडून हे शबाना इथं घेऊ आपण, हे शबानाचा 7वा क्रमांक आहे. कुठून? पाठीमागून, बरोबर आहे. पाठीमागून शबानाचा 7वा क्रमांक आहे. शकीला म्हणते माझा सुरुवातीपासून 12वा, हे शकीला, हिचा कितवा आहे? 12वा क्रमांक आहे सुरुवातीपासून, बरोबर आहे. आणि शबाना माझ्या अगोदर सुरुवातीपासून 12वा क्रमांक आहे आणि शबाना माझ्या अगोदर दुसऱ्या स्थानावर आहे, म्हणजे हिच्या अगोदर आहे. म्हणजे काय असेल इथं पहा, तर ही एक रांग आहे, बरोबर आहे. मग इथं शबाना असेल आणि इथं काय असेल? शकीला असेल. ह्या शबानाचा शेवटून 7वा क्रमांक आहे इकडून आणि शकीलाचा पुढून 12वा क्रमांक आहे. पुढून कितवा? 12वा क्रमांक आहे. आणि ही शकीला काय म्हणते? शबाना माझ्या अगोदर दुसऱ्या स्थानावर आहे, मग हिच्या अगोदर म्हणजे इथं मध्ये एक जण आहे कोणतरी, मध्ये एक जण कोणीतरी आहे, बरोबर आहे. तर मग या रांगेत एकूण मुलं किती? तर पहा, या रांगेत एकूण मुलं किती म्हणजे या दोघीच्या मध्ये एक जण कोणीतरी आहे. आता ह्या शकिलाचा कितवा नंबर? 12वा नंबर. आलं का लक्षात? वरून. आणि पाठीमागून शकिलाचा कितवा असेल? 5वा. हे 6वा आणि शबानाचा 7वा, म्हणजे हिचा वरच्या म्हणजे शेवटून 7वा क्रमांक आहे. शकिला म्हणते माझा सुरुवातीपासून 12वा, हिचा सुरुवातीपासून 12वा, शेवटून 5वा, म्हणजे हिच्यानंतर 4 मुलं आहेत. म्हणजे या रांगेमध्ये 12 अधिक 4 किती झाले? एकूण 16. आलं का लक्षात? वरून हिचा 12वा क्रमांक आहे, पाठीमागून शबाना, शबाना हिच्या अगोदर एक मुलगा सोडून आहे, म्हणजे दोघीच्या मध्ये एक मुलगी आहे, मुलगा मुलगी काय असेल ते प्रश्नामध्ये. तर शबानाचा जर खालून 7वा असेल तर या दोघीच्या मध्ये जे मुलगा आहे त्याचा खालून 6वा असेल आणि शकिलाचा 5वा असेल, म्हणजे हिचा 5वा. मग वरून आपण हिचा 12वा क्रमांक धरत आहोत. मग हिच्यानंतर शेवटी आणखी किती मुलं? 4, 12 आणि 4 16. तर या रांगेमध्ये एकूण किती मुली आहेत? तर 16 मुली आहेत. एकूण किती मुली आहेत? 16 मुली आहेत. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. का आहे प्रश्न क्रमांक 15? एका रांगेत पहिल्या मुलानंतर एक मुलगी, दुसऱ्या मुलानंतर 2 मुली, तिसऱ्या मुलानंतर 3 मुली, याप्रमाणे एकूण 36 मुले उभी आहेत. तर 36 मुलामध्ये मुलगे किती आहेत? पहा प्रश्न काय म्हणतंय, थोडंसं बारकाईनं पहा. प्रश्न अवघड नाही, प्रश्न काय आहे? सोपा आहे. काय म्हणतंय? एक मुलगा थांबला, एक मुलगा थांबला, त्याच्यानंतर एक मुलगी आहे. पहा आपण काय करू, एक काळा कलर घेऊ आणि एक निळा घेऊ. मग इथं काय करू, हे मेल म्हणजे मुलासाठी काळा आणि फिमेलसाठी निळा वापरू. मग ही एक मेल आहे, त्याच्यानंतर हे 2 फिमेल आहेत इथं, बरोबर आहे. नाही, पहिल्या मुलानंतर एक मुलानंतर एक मुलगी, म्हणजे एक मुलगा एक मुलगी, त्याच्यानंतर दुसऱ्या मुलानंतर हे दुसरा मुलगा, हे पहिला मुलगा, हे दुसरा मुलगा, दुसऱ्या मुलानंतर हे 2 मुली, बरोबर आहे. पुन्हा हे तिसरा मुलगा, त्याच्यानंतर 3 मुली, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे चौथा मुलगा, त्याच्यानंतर 4 मुली. म्हणजे एकूण किती झाले? हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. त्याच्यानंतर हे पाचवा मुलगा, त्याच्यानंतर 5 मुली, सहावा मुलगा, त्याच्यानंतर 6 मुली. हे 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 झाले. त्याच्यानंतर हे सातवा मुलगा आणि 7 मुली, हे 28 29 30 31 32 33 34 35 आणि हे आठवा मुलगा, हे एकूण झाले 36. आता बघा तर मुलगे किती आहेत म्हण, हे पहिला मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी, दुसरा मुलगा 2 मुली, बरोबर आहे. हे तिसरा मुलगा, हे 1 2 3 मुली, चौथा मुलगा 1 2 3 4 मुली. म्हणजे एकूण मुली किती झाल्या इथं, म्हणजे एकूण विद्यार्थी किती झाले बघा, हे 1 2 3 4 मुलगे, हे 5 6 7 8 9 10 आणि हे 4 14. ह्या रांगेत किती इथं किती झाले 14. आता इथं बघा ही एक, हे 5 मुली आहेत का, 1 2 3 4 5 मुली आणि हा एक मुलगा सहावा. त्याच्यानंतर हे 6 मुली आणि एक मुलगा, हे 7, 7 आणि 6 किती झाले 13. त्याच्यानंतर इथं एक मुलगा आणि 7 मुली आणि इथे एक मुलगा, हे 2 मुलं आणि 7, हे 2 आणि 7 किती झाले 9. मग हे 13 आणि 9 किती झाले, हे 14 अधिक 13 अधिक 9 36 होते. हो का, हे 2 27 अधिक 9 बरोबर 36, एकूण 36 लेकरं झाले. मग आता ह्या 36 मूल विद्यार्थ्यापैकी मुलं किती आहेत म्हणते, तर हे का हे पहिला मुलगा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, मुलं किती आहेत ह्याच्यामध्ये 8 मुलं आहेत. किती मुलं आहेत? 8 मुलं आहेत. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. तर पहा, रांगेतील स्थान हा घटक या ठिकाणी आपला संपलेला आहे. याच्यावरती आणखी दुसरा उद्याच्या तासिकेमध्ये आणखी रांगेतील स्थान आणखी एक घटक घेऊ, म्हणजे जास्तीत जास्त तुमचा त्या ठिकाणी सराव होईल. आलं लक्षात? चला या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.